हे ये ना, हे लवकर ये. कुठे?
परी हूँ मैं, परी हूँ मैं, मुझे न छूना.
छान दिसतंय, गुड. फक्त ना काही पचकू नकोस एकदम. आणि कोणी विचारलं तर सांगायचं माझी मावस बहीण आहे, ओके? आणि जरा अति मुलगी करू नकोस.
थांबा, काय चाललंय? कोण आहे ही?
मी कोण आहे? मला विचारायच्या आधी हिला विचार, ही कोण आहे?
असं काय बोलतेस?
आली मोठी.
या आमच्या रेक्टर मॅडम आहेत, कळतंय काही तुला?
काय? I am sorry, मी पटकन ओळखले नाही तुम्हाला. आधी तुम्ही बारीक होतात ना.
कधी
आधी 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 नाही का त्या डाएटवाल्यांनी त्यांचा दवाखाना बंद केला तेव्हा.
कधी काय बोलते ही?
अहो, आता तुम्ही रेक्टर कमी ट्रॅक्टर जास्ती वाटताय.
Shut up.
Joking joking.
काय चाललंय? कोण आहे ही?
मॅम, मी तुम्हाला सांगितलं होतं ना माझी मावस बहीण येणार आहे राहायला. ऍक्च्युली हिचं लग्न आहे ना, त्यामुळे ही माझ्यासोबत राहायला येणार आहे. मी अर्ज केला होता तुम्हाला, तुम्ही हो म्हणाला होतात.
Oh, sorry sorry sorry, extremely sorry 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 sorry.
हिचं लग्न आहे ते. ही
काय ग, नाव काय तुझं?
तेजस्विनी.
रेश्मा.
काय तेजस्विनी की रेश्मा, नेमकं काय?
रेशमश्विनी.
नाही, माहेरचं नाव तेजस्विनी आहे आणि आता सासरी गेल्यानंतर नवरा तिचं नाव रेश्मा ठेवणार आहे.
हा,
आणि मी त्याचं नाव शेरा ठेवलंय. रेश्मा आणि शेरा.
नको नको.
Joking joking.
लफडच आहे काय ग? लग्ना आधीच नवऱ्याचं नाव ठेवतेस? एवढी घाई झाली सासरी जायची?
तुम्ही आम्ही नाही.
अति होत आहे, अति. कमी कर, कमी कर, कमी कर.
सॉरी.
अगं ठीक आहे, राहू दे. काय ग, लग्नाची तयारी झाली ना?
हो
तयारीचं काय मॅडम, तयारी शेवटपर्यंत होतच असते.
हो, म्हणूनच तिला म्हणलं मी तू इथे राहायला.
हो.
एक खायला काय करून घालणार आहेस?
खायला खायला
हा,
सगळं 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 येतं तिला.
सगळं?
आमची तेजस्विनी सुगरण आहे एकदम.
हो.
बाई ग, ए बाई, बरं झाली भेटलीस तू.
हा
अगं आता मी दिवाळीत चकल्या केल्या होत्या, अगं त्या सगळ्या तुटत होत्या, कशा काय ग?
हा. अहो तुम्ही बसला असाल त्यावर.
ए
जोकिंग जोकिंग.
मस्करी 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 करते.
जोकिंग.
अगं तुटत होत्या म्हणजे असे तुकडे झाले त्याचे. मग ते पीठ मी असं ठेवून दिलं. मी काय करू त्या पिठाचं मी, म्हणजे काय टाकलं तर त्या नीट होतील.
अहो चकल्यांचं कसं आहे माहितीये का, मला आत्ता सांगताच येणार नाही तुम्हाला.
हा सांग.
हा आता सांगितलं तुम्हाला काही लक्षात राहणार नाही. मी तिथे प्रत्यक्ष असणं गरजेचं आहे.
हो ते पण आहे.
मग तुम्ही कधी चकल्या बनवणार आहात ते सांगा, तेव्हा मी नक्की येईन.
तू येशील मदत करायला?
कशाला, नको, राहू दे. मॅडम खूप उशीर झालाय, आम्ही जातो.
अगं तू थांब ग, पण त्या आत्ताच चकल्या त्यांचं काय करू?
आताच आहेच का?
हा
त्या बारमध्ये द्या, बारमध्ये. हो तिकडे, हो तिकडे कळत नाही ना, अखंड आहे की तुटलेले आहे, तिकडे चालतात.
बार मध्ये? ए हा हा चांगला उपाय.
हो हो
बाई ग, तू बरा संसार सांभाळशील. हे बघ, असंच टाकाऊतून टिकावृत्ती बाई संसार सांभाळायला शिकते, असंच भारी आहे.
हो हो बरोबर. पण आता मी जाते, माझ्या टिकाऊ वस्तू कितपत टिकतील सांगता येत नाही.
हा चला चला, Bye bye.
बाय. चल चल.
ए संगीत आहे की नाही?
हो हो, आहेत ना, आहे ना, संगीत आहे.
संगीत काय, मंगळागौर सुद्धा आहे.
संगीत आहे.
चला.
ए तेजू, इथे मंगळागौर सुद्धा ठेवली आहे.
हो
नको तर शहाणपणा करते उगाच.
पण ती तर लग्नानंतर असते ना?
हो लग्नानंतर असते, पण आम्ही लग्नाच्या आधीच करणार आहोत.
आधीच?
हो हो लग्नानंतर काही लफडी नको.
बाई ग.
लग्नानंतर फक्त चंगळा गौर.
नको ना, नको नको.
सॉरी,
ए मला बोलवशील ना?
चंगळा गौरीला.
अगं मंगळागौरला.
हो मग काय बोलवीन बोलवीन मी, आपण बोलू आहे ना.
हो हो, नक्की बोलू आम्ही तुम्हाला निमंत्रण.
आता जाऊ आपण.
अच्छा ये,
bye bye, नक्की यायचं.
Bye bye, good night. हा
आपण छान फुगड्या वगैरे घालू. हा फू बाई फू फुगडी.
चला आता अजून काय?
ए तेजू, इथे अगं ये ना, तुला गाणं गाता येतं, ये ना लवकर.
काय गाणं येतं?
बाई ग, तुला गाणं येतं तर आता पटकन 2-3 आयटम करूया आपण.
येडी आई.
नको ना,
मंगळागौरीचे?
हो.
अहो नको नको, मंगळागौरीच्या नादात माझं सगळं घरंगळा गौर होईल.
अगं नाही नाही, मग मग आपण ना किमान फुगडी घालूया.
अहो निसटेल सगळं, नको नको अहो नको, फुगड्या नको माझं निसटेल सगळं.
चल ना, फुगडी तर घालूयाच. ते पण मंगळागौरच्या प्रथेप्रमाणे तू नाव घे आधी.
नाव नाव कसं मी घेणार?
नाव घे ग. अगं घे ग, घे म्हंटल ना,
नाव नको नको.
घे घे.
घेते घेते.
घे घे घे. हा
कळत. हॉस्टेलमध्ये जात असताना रेक्टर आली भस्कन. हॉस्टेलमध्ये जात असताना रेक्टर आली भस्कन, नाव घे म्हणते चोंबडी देवीशी वाटते सटकन.
नाही, याच्यात नाव कुठे आहे?
नाव मी संपूर्ण घेतलंच नाही ना अजून, नाव संपूर्ण नाही घेतलं.
नाही मग घे ना.
नाव घ्यायला सांगते चोंबडी द्यावीशी वाटते सटकन, शेरा म्हणे. शेरा माझ्या नवऱ्याचं नाव.
चांगलंय चांगलं. चल आता फुगड्या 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 घालूया.
ठीक आहे, फुगडं नको नको फुगडं नको.
चल ना ग, फुगड्या घालूया. पंकज जमेल तुला. चल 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 लवकर.
अहो अहो काय करताय? फुगडं नको, फुगडं नको, फुगडं.
हे चांगलं आहे. आता वेगळी वेगळी वेगळी. तुला काही माहितीये का?
मला काही नाही आहे त्यातलं.
आगोटा पागोटा करूया.
हा चालेल.
चल चल, सुरू हा, सुरू सुरू. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, लाल साडी नेसीन म्हणते, राणीच्या बागेत जाईन म्हणते, आगोटा पागोटा आगोटा पागोटा.
गोटा गोटा. अय्या, रस झाला.
काय?
बस झालं, बस बस झालं, बस झालं.
बस, हो, बस.
वा.
तेजा काय छान करतोस रे तू.
काय काय काय?
तेजा, मी लाडाने प्रेमाने तेजा म्हणते.
अच्छा
चल आपण जाऊया.
जाऊया आता, लवकर जाऊया, लवकर.
ए, ए, ए.
हा, आता काय
इकडे ये तेजू.
काय
बरं झाली तू आलीस. मला खरं तर तुला काहीतरी सांगायचंय.
मला
नाही, ऍक्च्युली मी तिच्या घरच्यांनाच सांगणार होते, पण ते बरं नाही दिसत ना.
काय?
तू तिची बहीण आहेस, तिच्या वयाची आहेस, तर ती समजावशील ना तिला. नाही, खरं तर ती गुणी मुलगी आहे, पण आजकाल ना तिच्या काही काही गोष्टी मला खूप खटकतायत ग.
काय?
हा, म्हणजे नक्की काय झालं मॅडम, सांगा तुम्ही मला.
मी सांगते तुला, पण तू तिच्या घरच्यांना सांगणार नाहीस ना?
नाही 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 नाही, मी घरच्यांना सांगणार नाही, मी माझ्यापर्यंतच ठेवीन, तुम्ही सांगा.
अगं ती त्या टपोरी सनी मुणगेकर सोबत फिरत असते.
काय काय काय?
नाही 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 तेजस, विनी, तेजस्विनी, अगं नाही का मॅडम, तुम्ही काही बोलताय, असं काही नाहीये.
ए हे बघ, कधी ना कधी तुझ्या घरच्यांना सांगावं लागणारच होतं ना.
अहो
तिला सांगितलं मी, आता काय प्रॉब्लेम आहे?
पण असं काहीच नाही.
आणि अगं
ए तू थांब, तू गप्प बस, त्यांना सांगू दे, तू गप्प.
तेजू, हल्ली यांचं जास्तच चाललंय अगं.
हा, म्हणजे काय झालं सांगा तुम्ही मला.
मी सांगते, पण तू कोणाला प्लीज सांगू नकोस.
नाही सांगणार, तुम्ही सांगा मला, सांगा.
अगं त्या दिवशी रात्री 1 वाजता तिच्या रूम मध्ये आला तो एक खिडकीत ना.
आई शपथ,
अगं मला शंका आली म्हणून दार उघडून बघितलं तर माझ्यासमोर असं अरे आली समोर, उघडं पडलं मॅटर, असं काहीतरी फालतू बडबडत होतं.
असं कसं अशा
हे काय?
मॅम तुम्ही,
तू, मी म्हंटल आता जाऊ दे, मुलगा बरा असता तर काही प्रॉब्लेम नाही.
मुलासोबत असते तू?
नाही, हे क दर्जाचं प्रकरण आहे रे, कसं वाटतं ते?
मॅम, अहो असं काही नाहीच आहे. पण
हे तू गप.
गप्प बस, खूप झालं तुझं, कळलं ना?
ए तेजू, आवाज बदलतोय तुझा.
अहो काय नाही, आवाज बिवाज बदलत आहे. हा खोटा वीग आहे, हे बघा, तेजस आहे माझं नाव.
पावळण
तू गप. तुझ्यासोबत राहिला म्हणून मी इतका खटाटोप करतो आणि तू त्या स्लॅपस्टिक सोबत.
नाही.
गप गा. मॅडम I am sorry, हे सगळं हिचं प्लॅनिंग होतं. त्या दिवशी मी बोललो खिडकीतून भेटायला येतो तेव्हा, हा कळलं आता मला, तो पकडला गेला म्हणून.
अरे असं काहीच नाही रे.
गप गा. Madam I am really sorry. तुम्ही हिला रेस्ट्रिकेट करा नाही तर काही करा, पण हिला शिक्षा द्या.
ए
मी चाललो.
ए थांब, काय चाललो? आणि ए पुण्याबाहेरच्या कात्रजच्या प्रियदर्शिनी इंदलकर, तुला काय वाटलं मी अशी चुटकीसरशी फसवली जाईन का? गेले 20 वर्ष हॉस्टेलची रेक्टर आहे मी, आणि मी खडूस आहे म्हणून रेक्टर नाहीये, मी रेक्टर आहे म्हणून शिस्तबद्ध आहे. ते तुम्हाला खडूस वाटतं.
सॉरी मॅम, प्लीज घरी नका ना सांगू प्लीज.
नाही, घरी तर मी सांगणारच आहे
मॅम नको ना.
की यांचं लग्न करून टाका. बरा मुलगा आहे अगं, फुगडी पण बरा घालतो. आणि ते सनीचं वगैरे काही नाही, ते मी खोटं सांगितलंय, तुझं खरं रूप बाहेर यावं म्हणून.
अहो नाही मॅडम, ते मी हे मुलगी वाटावं म्हणून हे सगळं केलं होतं.
नाही, ते मिठी मारलीस तेव्हाच कळलं की तू पुरुष आहेस. तुम्ही काही सुधारणार नाहीयेत. रीतसर हिच्या बाबांकडे हिचा हात माग, मग लग्न करून घेऊन जा. चल निघ आता इथून.
चालेल, येतो.
ए तू का जा ना, चल लवकर हे उचलून घेऊन जा.
हो
ए प्रिया बाय. ठेव.
बाय.
जा ना. ए काय बरा मुलगा आहे तसा, नाही तर आमचा गौऱ्या. ते काय?